श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 38. बगलामुखी देवीच्या आराधनेचे विवरण. आम्ही पीठिकापूरला जात असताना एक संन्यासी भेटला. तो एका औदुंबराच्या झाडाखाली बसला होता. त्याचे डोळे तेजस्वी दिसत होते. आम्हाला पाहताच त्या वैराग्याने विचारले, तुमची नावे शंकरभट्ट आणि धर्मगुप्त आहेत ना? आम्ही होकारार्थी मान हलविली. तो पुढे म्हणाला, या औदुंबराच्या झाडाखाली काही वेळ विश्रांती घ्या. तुमच्याकडे श्रीपाद प्रभूंसाठी चर्मपादुका आहेत ना, त्या मला द्या आणि माझ्याकडील काल नागमणी स्वीकारा. आम्ही त्याची विनंती मान्य केली. मी त्या वैराग्याला म्हटले, अहो महाराज, मी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला आहे. मला श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त भेटत आहेत आणि ते विशिष्ट वर्षांमध्ये घडलेल्या विशिष्ट प्रसंगांचे वर्णन करीत होते. त्याचे काय कारण असू शकेल? तो बैरागी म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ हे आदिभैरव आणि आदिभैरवी यांचे संयुक्त स्वरूप आहेत. कालावर शासन करणारे कालभैरव सुद्धा तेच आहेत. ते कालस्वरूप असून कालपुरुष त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. महाकाल स्वरूप सुद्धा तेच आहे. कोणत्या वेळी कोणती घटना घडेल याचे संपूर्ण ज्ञान त्यांनाच असते. त्यामुळे अव्यक्त रूपात असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या संकल्पांचे स्वरूप कोणत्याही देशकालाने बंदिस्त असणाऱ्या जीवाला समजणे शक्य नसते. त्यांची काल आणि अवकाश यांच्याबरोबर क्रीडा चेंडू खेळण्यासारखी आहे. समस्त जीवसृष्टीचे स्वरूप, त्यांची कर्तव्ये, त्यांचे गुणधर्म, त्यांचे परिणाम आणि त्यांचे प्रभाव या सर्व गोष्टी त्यांच्या नियंत्रणाखाली असतात. आपल्या विद्वत्तेचा गर्व असलेल्या व्यक्तीला ते एका क्षणात अज्ञानी बनवू शकतात आणि अति अज्ञ व्यक्तीला ते वेद वेदांगत पारंगत असलेला विद्वान पंडित बनवू शकतात. त्यांचा हा योग संपन्न अवतार आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी आपल्या पापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि पुण्यराशींचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांची कृपादृष्टी झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचे रक्षण करतात. ते क्षणोक्षणी लीलाविहारी आहेत. श्रीपाद प्रभूंच्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांचा एका क्रमबद्ध पद्धतीने विकास होतो. म्हणून त्यांच्या जीवनातील प्रत्येक वर्षात घडलेल्या एक किंवा दोन दिव्य लीला ते तुला समजावून देत आहेत. त्या क्रमाक्रमाने समजाव्या हा सुद्धा त्या दिव्य लीलांचा अंतरार्थ आहे. श्रीपाद प्रभूंनी केवळ पृथ्वीच्या उद्धारासाठी अवतार घेतला नाही. अनेक कोटी ब्रह्मांडे प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय या चक्रातून जात असतात. त्यांच्यातील क्रमविकास देखील श्रीपाद प्रभूंच्या अधिकारात असतो. त्यांच्या दिव्य नेत्रगोलकात कोट्यावधी ब्रह्मांडांची वृद्धी आणि क्षय होत असतो. हेच त्यांचे निजतत्व स्वरूप आहे. त्यांचे निराकार स्वरूप म्हणजेच परतत्व होय. अव्यक्त स्वरूपात असलेले त्यांचे महातत्व तर कोणीच जाणू शकत नाही. त्यांचे महातत्व साकार रूपात पीठिकापुरात अवतरित होणे हीच त्यांची एक दिव्य लीला आहे.
श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत अद्भुत आणि अनाकलनीय आहेत. त्या लीलांना अंत नाही. वेद सुद्धा त्यांचे वर्णन करताना मौन झाले. श्रीपाद प्रभूंचे ज्ञान असीम आहे. वेदातील ज्ञान परिमित आहे, परंतु प्रभूंची दिव्य शक्ती आणि करुणा अनंत आहे. ते सर्व देशात सर्व काळात स्थित असतात. सत्याचे सत्य, ज्ञानाचे ज्ञान आणि अनंताला सुद्धा न कळणारे त्यांचे महाअनंत स्वरूप आहे. बगलामुखी देवीची उपासना. तो बैरागी म्हणाला, वास्तविक पाहता मी बंगाल देशाचा रहिवासी आहे. मी बगलामुखी देवीची आराधना करतो. ही देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. शत्रूंचा व्यक्तिशः नाश करू इच्छिणारे या बगला देवीची आराधना करतात. सर्व रूपातील परमेश्वराची संहार शक्ती बगलादेवीच आहे. शत्रू केवळ बाहेरचे नसतात, तर आमच्या हृदयात अजाणता वास करत असणाऱ्या दुष्ट, आसुरी, राक्षसी आणि अंधकार अज्ञानवृत्ती हेही शत्रूच आहेत. यापासून रक्षण करण्याच्या इच्छेने बगलामुखीची आराधना केली जाते. या देवीच्या आराधनेने वाचासिद्धी प्राप्त होते. मन, वाणी आणि कर्म यांचे ऐक्य साधून धर्मयुक्त जीवन जगणाऱ्या लोकांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य खरेच होते. वाचेचे सुद्धा वाक, परा, पश्यंती, मध्यमा इत्यादी भेद असतात. सत्ययुगात समस्त जगताचा नाश करणारे एक भयंकर भयंकर वादळ आले होते. पृथ्वीवर आलेल्या या संकटाने भगवान विष्णू चिंतित झाले होते. त्यांनी तेव्हा तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यावेळी विद्या महादेवी बगलामुखी रूप घेऊन अवतरली. श्रीमन नारायणांना दर्शन देऊन तिने ते सृष्टीचा विध्वंस करणारे वादळ थांबविले. या देवीला काही लोक वैष्णवी देवी असेही मानतात. मंगळवारी चतुर्दशीच्या मध्यरात्री ही प्रकट झाली. ही स्तंभन शक्तिरूपिणी आहे. तिच्यामुळे सूर्यमंडळ व स्वर्ग आकाशात स्थिर आहेत. ही देवी आपल्या कृपेने आपल्या भक्तांना इहलोक आणि परलोकातील सर्व सुखे प्रदान करते. साधकांच्या जीवनात हलकल्लोळ माजविणाऱ्या दुष्ट शक्ती आणि अंधशक्ती यांचे निर्मूलन करून ही देवी आपल्या भक्तांना प्रगतीचे अभयदान देते. बगलामुखी देवीला वडवामुखी, जातवेदमुखी, उल्कामुखी, ज्वालामुखी, बृहद्भानुमुखी अशा नावांनीही संबोधिले जाते. सर्वप्रथम ब्रह्मदेवांनी बगलामुखी महाविद्येची उपासना केली. या देवीने ब्रह्मदेवांना बालरूपात दर्शन दिले. तिरुपती, तिरुमलई या क्षेत्रात त्यांनी तिची अर्चना केली. श्री व्यंकटेश्वर व पद्मावतींना देवी समजून त्यांची पूजा करून त्यांनी ब्रह्मोत्सवाची सुरुवात केली. ब्रह्मदेवांनी या महाविद्येचा सनकादिक ऋषींना उपदेश केला होता. ब्रह्मानंतर या देवीची उपासना भगवान विष्णूंनी केली होती. भगवान परशुरामाने देखील या देवीची उपासना केली होती. मी तीर्थयात्रा करीत असता पीठिकापुरमला येऊन पोचलो.
श्री कुक्कुटेश्वराच्या देवस्थानात अर्चना केली. त्यानंतर एका सुंदर बालकाला पाहिले. तो बालक मला म्हणाला, हे महोदय, आपण बंगाल देशातून आला आहात हे मला माहिती आहे. मी बऱ्याच काळापासून आतापर्यंत या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांच्या रूपात या ठिकाणी बंदिस्त आहे. लवकरात लवकर माझी एका अर्चकाकडून नित्य पूजा करण्याची व्यवस्था करा. माझा जीव गुदमरलाय, माझ्या अंगाचा दाह होत आहे, त्यामुळे माझ्यात शीतलता यावी यासाठी पुरोहितांनी माझी अर्चना करावी अशी माझी इच्छा होती, परंतु पुरोहितांनी त्यास नकार दिला. त्यामुळे मी म्हटले, मीच बाहेर जातो. त्यावर ते पुरोहित म्हणाले की मी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही, अर्चकच मला बाहेर काढतील. म्हणून काही दिवसांपासून मी बाहेर आहे. त्या बालकाच्या शब्दांचा गर्भितार्थ माझ्या लक्षात आला. ते खरोखरच स्वयं दत्तात्रेय आहेत हे मी जाणले. अर्चकांकडून त्यांची काळजीपूर्वक यथासांग पूजा अर्चा केली जात नव्हती. दत्तप्रभू तर अस्पृश्यता अजिबातच मानत नव्हते. या उलट कर्मठ ब्राह्मण अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश करू देत नसल्याने त्यांनी दुःखी, कष्टी आणि पीडितांच्या रक्षणासाठी ते स्वतःच बाहेर आले. माझ्या आराध्य देवतेच्या रूपात मला दर्शन देऊन संतुष्ट करावे अशी मी त्यांना विनंती केली. त्या सर्वश्रेष्ठ परमेश्वराने स्मित केले. मी श्री बगला महादेवीचे दर्शन घेतले. मानवी नेत्र इतके अलौकिक तेज पाहू शकत नाही. मला भोवळ आली. काही दयाळू लोकांनी तिथेच एका झाडाखाली चटई टाकून मला झोपविले. खरे तर मला भोवळ आलेली नव्हती, त्यांनी मला सर्वोच्च आनंदाची अनुभूती दिली होती. त्यानंतर सतत 7-8 दिवस मी त्याच दिव्यानंदात होतो. हृदयाचे ठोके आणि नाडी थांबली होती. लोकांना माझ्या या स्थितीचे ज्ञान होऊ शकले नाही. संन्याशाचा वृत्तांत. माझ्या संदर्भातील या घटनेमुळे पीठिकापुरात गदारोळ माजला. कुणा ब्राह्मण संन्याशाने श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात प्रवेश करून स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. तो संन्यासी कुणी नीच जादूगार क्षुद्र मांत्रिक असून त्याने स्वयंभू दत्त आणि कुक्कुटेश्वरावर चेटूक करण्याचा प्रयत्न केला, परंतु पुजाऱ्यांच्या शिस्तबद्ध आणि कठोर आचरणामुळे आणि नेमस्तपणामुळे कुक्कुटेश्वर आणि स्वयंभू दत्ताची शक्ती क्षीण झाली नाही. उलट हा संन्यासीच भोवळ येऊन पडला आणि नाडी आणि हृदयाचे ठोके बंद पडून तो निश्चित पडला असा मतप्रचार सर्वत्र पसरला. पीठिकापूरचे तर हे वैशिष्ट्यच आहे की इथे सर्वसाधारणपणे अफवा क्षणार्धात पसरतात. येथील लोक सत्याला असत्य म्हणण्यात, असत्याला सत्य म्हणून इतरांना त्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडण्यात निष्णात आहेत. परंतु त्यांच्यामध्ये अवतार घेतलेले श्रीपाद श्रीवल्लभ हे त्या सर्वांपेक्षा अधिक चतुर आहेत. इथे घडणाऱ्या या सर्व घटनांमुळे त्यांची खूपच करमणूक झाली. याची मौज लुटणारे चिरंतनपणे उल्लसित होत असतात.
पीठिकापुरममध्ये आता पुजाऱ्यांचे महत्त्व वाढले. तिथे आता असा प्रचार झाला की पुजाऱ्यांच्या शिस्तीमुळे आणि नेमस्तपणामुळे एक नीच जादूगार मांत्रिक भोवळ येऊन प्रेतवत पडला. त्या पुरोहितांकडून विशेष अर्चना केल्यावर अनिष्ट फळांचा नाश होऊन उत्तम फळ प्राप्त होईल, ज्याने फार मोठे कल्याण होईल. अशा प्रचारामुळे या पुजाऱ्यांकडून पूजा करविण्यात आल्या. ब्राह्मणांना मुबलक दक्षिणा दिल्या गेल्या. परंतु अचानक या पुजाऱ्यांपुढे एक समस्या उभी राहिली. ते अत्यंत परिश्रमपूर्वक श्री स्वयंभू दत्त आणि कुक्कुटेश्वराची अर्चना करीत, त्यामुळे त्यांना विविध प्रकारचा शिधा, तांदूळ, भाजी इत्यादी आणि उदारपणे दान केलेले धन प्राप्त होत होते. परंतु त्यांच्या घरात ठेवलेले धन सकाळी नाहीसे होत होते. ठरविल्याप्रमाणे अर्चना करणे त्यांना अनिवार्य होते, पण मिळविलेले धन मात्र अदृश्य होत होते. एवढेच नाही तर त्यांना भरपूर शिधा दिला जात होता आणि ते भरपूर अन्नसेवनही करीत होते, तरी सुद्धा त्यांना शरीर क्षीण क्षीण झाल्यासारखे वाटून थकवा येत होता. एकीकडे जीवघेणा अशक्तपणा जाणवणे आणि दुसरीकडे धन अदृश्य होणे या दोन्ही गोष्टी फार विचित्र होत होत्या. त्यांनी खरे काय ते सांगितले असते तर ते अडचणीत सापडले असते आणि लोकांचा विश्वास गमावून बसले असते. हे अर्चक मंत्रतंत्रांमध्ये निष्णात आणि अत्यंत निष्ठावान आहेत असे पीठिकापूरमध्ये राहणाऱ्यांना वाटे. या पार्श्वभूमीवर या सर्व गोष्टी जर त्यांना कळल्या असत्या आणि त्यांच्यावर यक्षिणी गणांचा प्रभाव पडला आहे हे वृत्त पसरले असते तर या पुजाऱ्यांची खूपच मानहानी झाली असती. गावकऱ्यांना या पुजाऱ्यांबद्दल आदर राहिला नसता. त्यामुळे ब्राह्मणांनी या सर्व गोष्टी त्यांच्या मनातच ठेवल्या आणि कुठेही त्याबद्दल चर्चा केली नाही. मूर्छित पडलेला हा संन्यासी जिवंत आहे की मृत आहे याची खात्री करून तो मृत असल्यास त्याचे दहन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हा प्रश्न त्यांनी बापन्नाचार्यांच्या पुढे ठेवला. बापन्नाचार्यांनी त्या संन्याशाच्या शरीराचे परीक्षण केल्यावर जाहीर केले की तो संन्यासी मृत किंवा मूर्छित नसून समाधी अवस्थेत आहे. बापन्नाचार्यांच्या बोलण्याची पर्वा न करता जर संन्याशाच्या शरीराचे दहन केले तर यक्षिणींचा दुष्प्रभाव नाहीसा होईल असा काही लोकांचा विचार होता. आणि इतर काही लोक म्हणाले की दहन केल्यावर संन्याशाची शक्ती आणखी वाढेल आणि असे अनेक उपद्रव वाढतील. Shripad ShriVallabh यांच्या विशिष्ट निर्धारामुळेच केवळ माझ्या शरीराचे दहन झाले नाही. 8 दिवसांनी मी पूर्ववत झालो. श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या दिव्य पवित्र करकमलांनी माझ्या मस्तकाला स्पर्श केला. कुठल्याही ब्राह्मणाने मला भिक्षा दिली नाही. माझ्या राहण्याची व जेवणाची सोय पीठिकापूर येथील काही धनगरांच्या घरी झाली. जातीपातीचे निर्बंध मी पाळत नसल्याने सर्व धनगरांशी माझे आपुलकीचे नाते निर्माण झाले. या धनगरांमध्ये एक लक्ष्मी नावाची गवळण होती. 4-5 वर्षांपूर्वी तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. तिचा पती तिला अत्यंत प्रेमाने वागवीत असे. तो सर्व धनगरांचा नुसता प्रमुखच नव्हता, तर त्या जातीतील तंटे बखेडे मिटविण्यासाठी तो न्यायाधीश म्हणून सुद्धा काम पाहत असे.
तरुण असला तरी शिक्षित असल्याने तो मालमत्तेची कागदपत्रे वाचू शकत असे आणि त्या कागदपत्रांमध्ये लिहिल्याप्रमाणे जमीन जुमला इत्यादी मालमत्तेची वाटणीही करीत असे. त्याच्या वयाचा विचार न करता त्याच्या जात बांधवांनी त्याला आपला प्रमुख म्हणून निवडले होते. पतिव्रतेची सर्व शुभ लक्षणे त्याची पत्नी लक्ष्मी हिच्यात होती. मला श्रीपाद प्रभूंची थोरवी माहिती असल्याने मी लक्ष्मीला सांगितले की तुझे श्रीपाद प्रभूंशी ऋणानुबंध प्रस्थापित झाल्यास तुझे कल्याण होईल. या दरम्यान श्री व्यंकटप्पा या श्रेष्ठींची गाय दूध देईनाशी झाली. त्यामुळे लक्ष्मी श्रेष्ठींच्या घरी दूध आणून देऊ लागली. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी नेहमी येत असत. त्यांनी आजी मला भूक लागली आहे असे म्हणण्यापूर्वीच महालक्ष्मी श्रीमंत व्यंकट सुब्बम्मा दूध गरम करून श्रीपादांना देई. त्याचबरोबर ती प्रभूंना साय आणि लोणी देखील देत असे. लक्ष्मी त्यांच्याकडे दूध देऊ लागल्यापासून श्रीपाद प्रभूंची भूक वाढू लागली. श्रीमती व्यंकट सुब्बम्मांनी लक्ष्मीला आणखी जास्त दूध आणायला सांगितले. लक्ष्मीने जास्त दूध आणले तर तिच्या घरातील दूध संपले असते आणि तिला ताकच प्यावे लागले असते. असे असूनही त्यागाची मूर्ती असलेल्या लक्ष्मीने तिला स्वतःसाठी पिण्यासाठी ठेवलेले आणि इतर वापरासाठी ठेवलेले दूधही ती श्री श्रेष्ठींकडे आणून द्यायला तिने ते दूधही तिने श्री श्रेष्ठींकडे आणून द्यायला सुरुवात केली. पूजा व इतर विधी मंदिरात 10 दिवसांपर्यंत चालत राहिल्या. ब्राह्मणांना मोठ्या प्रमाणात धन दिले गेले, परंतु यक्षिणींच्या प्रभावामुळे सर्व निरर्थक झाले. मोठ्या प्रमाणावर शिधा दिला जाऊनही सशक्त होण्याऐवजी ब्राह्मण धडधाकट न होता अशक्त होऊन क्षीण होऊ लागले. पुराणिक ब्राह्मणाची कथा. नंतर त्या गावात पुराण कथा सांगणारा एक पंडित आला. पुराणे ही शूद्रांसाठी असून त्यांच्यासारख्या उच्चकुलीन ब्राह्मणांसाठी नाहीत, त्यांना ज्ञात नाही असे एकही पुराण नाही असे ब्राह्मणांनी सांगितले. श्री बापन्नाचार्युलू, श्री श्रेष्ठी आणि श्री वर्मा यांनी त्यांच्या वतीने त्या पंडिताला काही रक्कम देण्याचा निर्णय घेतला. सर्व शूद्र पुराण श्रवणासाठी उपस्थित राहू शकतात यावर एकमत झाले. एवढेच नाही तर शूद्र त्या पुराणिक पंडिताला पैशाच्या स्वरूपात दान देऊ शकतात असे दवंडी पिटवून जाहीर करण्यात आले. काही ब्राह्मणांनी असेही सुचवले की शूद्रांनी पंडिताला दिलेल्या रकमेतील अर्धी रक्कम त्याने ब्राह्मण परिषदेकडे जमा केली पाहिजे आणि उरलेली अर्धी त्या पंडिताने आपल्या जवळ ठेवावी. यावर बापन्नाचार्युलू त्यांचा धिक्कार करीत त्यांना म्हणाले, याला म्हणतात मुष्टिलो मुष्टी वीर मुष्टी. तेलुगूमध्ये अशी म्हणे ज्याचा अर्थ आहे भिकाऱ्याकडूनच भीक मागणे. आधी तर तुम्ही म्हणालात की तुम्ही पुराण ऐकणार सुद्धा नाही आणि आता त्याच्या उलट त्या पंडिताने पुराण कथन करून कष्टाने मिळवलेले द्रव्य तुम्ही त्याच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करीत आहात. तुम्ही तुमचे आचरण आणि विचार करण्याच्या पद्धती न बदलल्यास तुम्हाला भविष्यात कालपुरुषाच्या कठोर शिक्षा भोगाव्या लागतील.
श्री बापन्नाचार्युलूंच्या घरी त्या पुराण सांगणाऱ्या पंडिताच्या भोजनाची सोय करण्यात आली. पुराण कथन करण्यापूर्वी लक्ष्मी त्याला गरम दूध देऊ लागली. ते दूध पिऊन तो पुराण सांगावयास सुरुवात करीत असे. श्रीपाद श्रीवल्लभांचा वास प्रत्येकाच्या हृदयात असल्याने त्यांना माहिती नाही असे काहीच नव्हते. तो पंडित खूप ज्ञानी आणि मोठा योगी होता. आपल्या योगशक्तीने त्याच्या आत्म्याने कोणकोणती रूपे धारण केली होती ते त्याने पाहिले. त्या रूपातील चैतन्य शक्ती त्याने स्वतःकडे आकर्षित केली. लक्ष्मी जेव्हा त्याला दूध देत होती तेव्हा त्याने तिच्याकडे पाहिल्यावर त्याला कळले की लक्ष्मीच्या पुढच्या जन्मी त्याचा आत्मा लक्ष्मीच्या पतीच्या रूपात राहणार आहे. नंतर त्याला त्याचा आत्मा एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी 4 महिन्याच्या अर्भकात दिसला. त्याचा अर्थ असा की वरील अर्भक लक्ष्मीच्या पुढच्या जन्मात तिचा पती असेल. आत्म्याची सर्व पुरुष रूपे आधीपासूनच पंडिताच्या मूलतत्वात विलीन झाली होती. जेव्हा योगदृष्टीने त्याने आपले शक्तिरूप शोधले तेव्हा लक्ष्मी ही सर्व स्त्री रूपांचे मूलतत्व असल्याचे त्याला समजले. त्याबरोबरच त्याचे स्त्रीतत्व लक्ष्मीमध्ये विलीन झाले आहे असेही त्याला समजले. त्याच्या गणनेनुसार काही महिन्यानंतर जर त्याने 4 महिन्याच्या त्या बालकाचे रूप सोडून दिले तर त्याचा कर्मशेष पूर्ण होईल. आता तो पीठिकापुरात पंडिताच्या रूपात कर्म ऋणानुबंध पूर्ण करण्यासाठीच आला होता. लक्ष्मीचे तिच्या पतीवर निरतिशय प्रेम होते. तिच्या नवऱ्याचे चैतन्य त्याच्या जुन्या शरीराला सोडू शकणार नाही हे तिला समजले होते. अनेक वेळा तिला तिच्या नवऱ्याची आकृती तिच्या जवळच उभी आहे असा अनुभव येई. लक्ष्मीच्या पतीच्या चैतन्याला विरजा नदी पार करण्यासाठी गोदान देण्यात आले. गोमातेने लक्ष्मीच्या पतीला सुखरूपपणे विरजा नदी पार करण्यास मदत करून या पृथ्वीवर गाय म्हणून जन्म घेतला. याच कारणामुळे तिला बरेच वेळा गोमातेचेही दर्शन झाले होते. विरजा नदी पार करून गेलेल्या लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य पुराण सांगणाऱ्या पंडितामध्ये विलीन झाले असून तो पंडित त्याचे मूलतत्व आहे हे श्रीपाद प्रभूंना ज्ञात होते. त्या पंडिताचा आत्मा परमात्म्यात विलीन झाल्यास त्या ब्राह्मण जमीनदाराच्या 4 महिन्याच्या अर्भकाचा मृत्यू होईल. त्यामुळे त्या बालकाचे जमीनदार आईवडील शोकग्रस्त होतीलच. अशात लक्ष्मीला तिच्या पुढील जन्मात कुमारिकेच्या रूपातच मृत्यू येईल. याचे कारण म्हणजे तिच्या पुढील जन्मातील पती असलेला तो ब्राह्मणाचा पुत्र तिच्या जन्मापूर्वीच मृत झालेला असेल. असे असूनही लक्ष्मीला पुढील जन्म घेण्याची तीव्र इच्छा होती. त्यामुळे तिचे मर्त्य शरीर पडल्यावर जेव्हा तिला चैतन्यावस्था प्राप्त होईल तेव्हा सद्गुणी ब्राह्मण कुटुंबात तिचा जन्म व्हायला हवा. तिचा पती असलेला ब्राह्मण जमीनदाराचा अर्भक मोठा होऊन गृहस्थ व्हायला हवा. अरे रे, लक्ष्मी निष्पाप होती याची कल्पना नसल्याने ती अर्धनारीश्वर योगाचे अनुसरण करीत होती. ही सर्व श्रीपाद प्रभूंची लीला होती.
पुराण प्रवचनाच्या या नाट्याची सांगता झाली. पंडिताने शूद्रांकडून पैशाच्या रूपातील भेटींचा स्वीकार केला. त्याच्या मताप्रमाणे लक्ष्मी शूद्र जातीत जन्माला आली होती. पंडिताने शूद्रांबरोबरील संबंध स्वीकारल्याने त्याची शूद्रांबरोबरील कर्मबंधनातून मुक्ती झाली असे त्याला वाटले. काही कर्मबंध शिल्लक राहिले असल्यास ते योगाग्नीने जाळून टाकण्याची त्याची इच्छा होती. बापन्नार्युलूंच्या घरी भोजनाचा स्वीकार केल्याने त्याचा ब्राह्मण जन्माशी निगडीत असलेला ऋणानुबंध फिटेल असे त्याला वाटले. त्या थोर योग्यास मानधन देण्यासाठी श्री बापन्नाचार्युलू घरात गेले. त्याच दरम्यान लक्ष्मी श्री बापन्नाचार्युलूंच्या घरी आली. लक्ष्मीच्या घरातील गायीने वासराला जन्म दिल्याने ती चिकाच्या वड्या करण्यासाठी गायीचे पहिल्या दिवशीचे चीक दूध घेऊन आली होती. लक्ष्मीच्या मनात श्रीपाद प्रभूंबद्दल आस्था आणि निष्ठा होती. बापन्नाचार्यांनी त्या पंडिताला मानधन दिले. पंडिताने तिथून निघण्याची परवानगी मागितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, सर्व लोकांनी तुला इथून निघण्याची परवानगी दिली आहे, फक्त दोन व्यक्ती तुला इथून जाण्याची परवानगी देण्यास नकार देत आहेत. व्यापाऱ्यांच्या जमा खर्चाचा हिशेब करण्याच्या विषयाचा मी तज्ज्ञ आहे. किती कर्ज फेडले आणि किती बाकी राहिले इत्यादी गोष्टी नीट माहिती झाल्याशिवाय तू पीठिकापुरातून हलू शकत नाही. तो ब्राह्मण क्षुब्ध झाला. त्याने पूर्वी श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तावतार असल्याचे ऐकले होते. श्रीपाद प्रभू म्हणाले, लक्ष्मी निष्पाप आहे. तिचे जीवन काही वर्षांचेच आहे. तिच्या मृत्यूनंतर काय होईल? ज्ञानरूपात तू ब्राह्मण म्हणून आणि अज्ञान रूपात तू त्या गवळ्याच्या रूपात जन्माला आलास. त्या रूपात तिने तुझ्या सुखदुःखात सहभागी होऊन छान साथ दिली. तुझ्या गवळ्याच्या रूपातील चैतन्याला विरजा नदी पार करवून गोमाता पुन्हा भूलोकी परत आली आहे. लक्ष्मीने तिच्या प्रेमाग्नीने पतीचे चैतन्य तत्व आपल्याजवळ जपून ठेवले होते. गवळणीच्या रूपातील हे चैतन्य काही वर्षांनंतर देहपात झाल्यावर ब्राह्मण चैतन्यात बदलेल का? ही गवळणीच्या रूपात ब्राह्मण आहे आणि तू ब्राह्मणाच्या रूपात गवळी आहे. तुम्हा दोघांच्याही कर्मसंबंधांबद्दल मला चांगली माहिती आहे. मूर्तिमंत पद्मावती स्वरूप मी पुढील जन्मी ब्राह्मणाचा जन्म घेणाऱ्या या स्त्रीच्या भाळी सोनेरी खूण करून तिला आशीर्वाद दिला आहे. तिच्यासाठी मंगळसूत्र निर्माण करून ते हिरण्य लोकात जपून ठेवले आहे. जेव्हा सुवर्णाशी असलेला संबंध फिटेल तेव्हा पत्नीचा पतीबरोबर असलेला संबंधही तुटेल. त्यामुळे पवित्र स्वर्ण अलंकार मी हिरण्य लोकात सुरक्षितपणे जतन करून ठेवले आहे. सद्यस्थितीत काही महिन्यांच्या अर्भकात असलेले तुझे चैतन्य तत्व काढून घेतल्यास कुठलाही राक्षस त्या शरीराचा ताबा घेऊन अनिष्ट कृत्यांचा स्वैर आनंद मिळवू शकतो. ते काही महिन्याचे ब्राह्मण अर्भक मोठे होईल, लक्ष्मी ब्राह्मण कुटुंबात जन्म घेऊन त्याची पत्नी होईल. अशा प्रकारे तुला या स्त्रीकडून स्वर्णदान मिळून हा कर्मबंध टिकून राहील.
पुढच्या जन्मात तुम्ही आदर्श जोडपे म्हणून जगाल, माझे भक्त असाल आणि मुक्त व्हाल, असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी त्यांना आशीर्वाद दिला. खरंच श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 38वा समाप्त.